नवापूर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध आंदोलन. नवापुरात प्रतिमेला चपला मारून केला निषेध. नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या मार्फत महाराष्ट्र राज्य युवक प्रदेश सचिव गोलू राजपूत, तालुका अध्यक्ष ईश्वर गावित यांच्या नेतृत्वाखाली आज नवापूर येथे भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ त्यांच्या प्रतिमेला चप्पल जोडे मारून निषेध आंदोलन करण्यात आले. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी अतिशय खालच्या दर्जाचे वक्तव्य केले. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील व त्यांचे वडील स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्याविषयी अश्लील व घाण भाषेमध्ये उल्लेख केला. आमदार पडळकर यांच्यासारख्या वाचाळ वीरांमुळेच महाराष्ट्राच्या चांगल्या राजकीय परंपरेला तडा जात असून महाराष्ट्र राज्यामध्ये संस्कृतपणे राजकारण केले जाते, परंतु चांगल्या राजकारणाला काळीमा फासण्याचं काम आमदार गोपीचंद पडळकर करत असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार नवापूर तालुक्याच्या वतीने करण्यात आला. वेळेवर गोपीचंद पडळकर यांना आवरावे असे आवाहन कार्यकर्त्यांनी केले. गोपीचंद पडळकर नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्यावर त्यांच्या तोंडाला काळे फासू असा इशारा यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केलाय. यावेळी कार्यकर्त्यांनी गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करत निषेध व्यक्त केला. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून गोपीचंद पडळकर यांच्या बेताल वक्तव्याचा निषेध व्यक्त करत त्यांची आमदारकी रद्द करावी व त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र राजे राज्य प्रदेश युवक सचिव गोलू राजपूत, नवापूर तालुका अध्यक्ष ईश्वर गावित, शहर अध्यक्ष फरीद पठाण, युवक तालुका अध्यक्ष लाजरेस वसावे, नवापूर शहर युवक शहर अध्यक्ष रविकांत मावची, तालुका युवती अध्यक्ष दीपिका वसावे, जिल्हा संघटक दानिश खाटीक, जिल्हा संघटक ईश्वर गावित, जिल्हा उपाध्यक्ष युसुफ खाटीक, जिल्हा युवक उपाध्यक्ष करण हिंगू, तालुका उपाध्यक्ष जितेंद्र वसावे, तालुका कार्याध्यक्ष राजेंद्र वसावे, अल्ताफ मिर्झा, तालुका उपाध्यक्ष पिकेस वसावे, तालुका उपाध्यक्ष अविनाश वळवी, तालुका सचिव आशिष मावची, विजय वसावे, दानेश गावित, मंगेश वसावे, सूरज वसावे, उदित कोकणी, अमृत वसावे, बिट्टू वसावे, आकाश गावित, जयेश गावित, समुवेल गावित, कल्पेश गावित यासह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
जे जयंत पाटील साहेबांबद्दल वक्तव्य केलं आहे, अशा मंगळसूत्र चोर या गोपीचंद पडळकराचा आम्ही जाहीर निषेध करत आहे. आणि आमचा यांना एकच प्रश्न आहे की तुम्ही जयंत पाटलांवर न बोलता जर तुम्ही शेतकऱ्यांच्या समस्यावर बोललं तर साहेब अतिउत्तम होईल. म्हणून आमची एकच अपेक्षा आहे की तुम्ही आमच्या साहेबांबद्दल अपशब्द बोलणार असाल तर तुम्हाला आम्ही महाराष्ट्रात कुठेही फ- फिरू देणार नाही. म्हणून आमची तुम्हाला एकच विनंती आहे की यापुढे जर अशी वक्तव्य वापरल्यास आम्ही तुमची जीभ छाटल्याशिवाय राहणार नाही.